Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. 13 मार्चला होळी आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी गुरुवारी 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होत आहे आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी दुपारी 12:23 समाप्त होत आहे. शुक्रवारी 14 मार्च रोजी उदय तिथीला धुलिवंदन असणार आहे. आपण या दिवशी राखेचे काय उपाय करायचे आहे ते पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी उपाय करायचा आहे, धुलिवंदन दिवशी उपाय करायचा आहे त्या राखेचा, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये Shree Swami Samarth देखील लिहायला विसरू नका. निसर्गाच्या कालचक्रानुसार अनेक सण उत्सव साजरे केले जातात. होळी हा आपल्याकडे एक महत्त्वाचा सण आहे. होळीला धार्मिक संस्कृतीत पारंपरिक जेवढे महत्त्व आहे तेवढेच शास्त्रीयदृष्ट्याही सणाचे वेगळे महत्त्व आहे. होळी जळल्यानंतर परत त्याची राख होते, तर त्या राखेचा आपल्याला उपाय करायचे आहेत. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी आहेत, तर त्या राखेचं सुद्धा खूप महत्त्व आहे. होळीच्या राखेचे जर तुम्ही काही उपाय केले, कुठं होळीची राख जर तुम्ही कुठंतरी गुपचूप ठेवली किंवा त्या राखेपासून तुम्ही काय उपाय केले तर तुमच्या जीवनामधील आर्थिक अडचणी दूर होतील. नोकरी असेल, काही घरामध्ये आर्थिक अडचण असेल किंवा कोणी आजारी आहे तर या सर्व उपायावरती होळीची राख ही खूप प्रभावशाली आहे. नोकरी असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल त्यात सतत समस्या येत असतील तर तुम्ही होळीच्या राखेचा उपाय करू शकता. असे मानले जाते की याचा उपाय केल्याने तुम्हाला कार्यक्षेत्रात येणाऱ्या समस्यापासून मुक्ती तर मिळतेच, तर त्याचबरोबर अनपेक्षित लाभसुद्धा मिळतो. यासाठी होळी दहनाच्या वेळी होळीची उलट्या दिशेने प्रदक्षिणा घालत असताना थोडी राख लावा. तसेच कार्यक्षेत्रातील सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला फायदा देखील होईल. किंवा तुम्हाला ही राख लावत असताना हातामध्ये राख घेऊन तुम्हाला प्रार्थनासुद्धा करायची आहे. परंतु हे उपाय दुसऱ्याच्या बाबतीत वाईट विचार करण्यासाठी करायचा नाही, फक्त आपल्या स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. म्हणजेच की तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे, दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून हा उपाय अजिबात करायचा नाही. एखाद्याने तुमच्यावर काही तांत्रिक क्रिया केलेली असेल तर होळी दहनाच्या वेळी होळीतील जळत्या अग्नीमध्ये 2 लवंगा, 1 बत्तासा, एक पान आणि थोडीशी खडी साखर घाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख चांदीच्या तावीजमध्ये भरा व ते तावीज गळ्यात घाला. असे मानले जाते की यामुळे तुमच्यावर जी काही तांत्रिक क्रिया केली असेल ती नष्ट होईल. तसेच लोक कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती किंवा करणी बाधा तुम्हाला अजिबात करणार नाहीत किंवा नजर देखील तुम्हाला अजिबात लागणार नाही. जर तुम्हाला व्यवसायात नेहमी पैशासंबंधित नुकसानाचा सामना करावा लागत असेल किंवा गुंतवणुकीशी संबंधित व्यवसायात तोटा होत असेल किंवा एखाद्याने पैसे घेतले तरी ते परत करत नसेल तर होळीची राख वापरून पहा. याकरता डाळिंबीच्या पानाच्या फांदीने त्या व्यक्तीचे नाव लिहा आणि त्यावर हिरवा रंग किंवा गुलाल टाका. जेव्हा होळी जळून जाईल त्यानंतर त्या ठिकाणची राख वाहत्या पाण्यात विसर्जित करा. असे मानले जाते की असे केल्याने पैशासंबंधित सर्व समस्या दूर होतात. त्यामुळे तुम्हाला हा सुद्धा उपाय तुम्ही आवर्जून करून पहा. होळीच्या राखेमुळे जीवनात आनंद येईल यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणा आणि राखेमध्ये मीठ, राई मिसळून ती घरातील गुप्तस्थानी ठेवा. म्हणजे तिथं तुमची गुप्त जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला ही ठेवायची आहे. अशी ही धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होलिका दहनापासून एक महिना कपाळावर ही राख टीका म्हणून लावायची आहे. टिळा आपण लावतो त्यामुळे तशी लावायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमचे जे आजारपण आहे ते हळूहळू बरे होणार आहे. असे म्हणतात की शनीची महादशा असो किंवा मग राहू केतूची पीडा, मुठभर होळीची राख शिवलिंगावर लावल्यास या अडचणी दूर होतात. वैवाहिक जीवनात आनंदाची उधळण होते. नोकरीमध्ये येणारे अडथळे दूर होतात. होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी एक लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य संपत्ती नांदते असे म्हणतात. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान. इतकेच नव्हे तर घरावर येणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची आहे. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणा आणि यामध्ये मीठ, राई मिसळून ती घरातील गुप्तस्थानी ठेवा. तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुमची गुप्त जागा आहे तिथं ठेवायची आहे. दुसरा उपाय म्हणजे कुंडलीमध्ये जर ग्रहदोष असेल आणि नेहमी तुमच्या आयुष्यात कुठली ना कुठली समस्या येत असेल तर होलिका दहनाची राख थंड झाल्यानंतर घरी आणून त्याला पाण्यात मिसळून शिवलिंगावर वाहा आणि महादेवाला प्रार्थना करा. दुसरं म्हणजे घरात जर कोणी आजारी असेल तर होलिका दहनाच्या राख त्या आजारी व्यक्तीच्या अंगावरती शिंपडायचे आहे, म्हणजे शरीरावरती शिंपडायचे आहे, त्याच्या पलंगावरती शिंपडायचे आहे, तर लगेच आराम मिळेल. जर नोकरीमध्ये कुठल्या प्रकारची समस्या येत असेल तर एक नारळ 7 वेळा घड्याळाचा काटा फिरतो तशा प्रकारे उतरवून कुलदेवीला स्मरण करून मनात कामाची तुमची काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि होळीच्या अग्नीमध्ये ती नारळ टाकायचा आहे. कर्जातून मुक्ती हवी असेल तर होलिका दहनाच्या रात्री भगवान नरसिंहाची पूजा करा आणि नरसिंह स्तोत्राचं पठण करा. नरसिंह अवतार भगवान विष्णूच्या 12 स्वरूपापैकी एक आहे. हा अवतार भगवानाने त्याच्या पित्यापासून वाचवण्यासाठी घेतला होता. जर तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल तर होलिका दहनाच्या नंतर त्या स्थानावर लोकांना सुपारी आणि पाने द्या. जर घराला कोणाची वाईट नजर लागली असेल तर कोणत्याही वस्तूने नजर उतरवून होलिका दहनाच्या अग्नीत ती वस्तू टाकून द्या, म्हणजे ती नजर पूर्णपणे जळून खाक होईल. तसेच घरात अनेक काळापासून वाईट काळ सुरू असेल आणि तुम्हाला यापासून सुटका हवी असेल तर होळीच्या राखेला घरी आणून त्यात राई आणि मिठाचा खडा घरातील शुद्ध स्थानावर ठेवा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. दान केल्याने अनेक कष्ट दूर होतात. होलिका दहनानंतर गरीब आणि गरजूंना आपल्या शक्य होईल तेवढे दान करा. या दिवशी अनेक उपाय आहेत, त्यातील जेवढे मी आता उपाय सांगितलेले आहेत त्यापैकी तुम्ही एक जरी उपाय केला तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. घरामध्ये कोणी आजारी असेल, आर्थिक समस्या आहेत तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. या दिवशी अनेक लोक अनेक प्रकारे उपाय करतात. तसेच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे नारळाचा, तो नारळाचा देखील तुम्ही उपाय जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की पहा. नारळाचा तर खूप सोपा उपाय आहे, ती देखील तुम्ही या दिवशी करू शकता. आणि त्या दिवशी शक्य नाही झालं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलवंदनच्या दिवशीसुद्धा राखेचा उपाय तुम्ही करू शकता. होळीच्या दिवशी काही वस्तू अग्नीमध्ये टाकून त्याचा उपाय करू शकता आणि दुसऱ्या दिवशी राखेचा सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. अशा प्रकारे जर उपाय तुम्ही केले तर तुमच्या घरातील आर्थिक समस्या नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये Shree Swami Samarth देखील लिहायला विसरू नका. धन्यवाद.